राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आलतो आज सकाळी सकाळी शेतात, बैलाला वैरण काडी ते करून म्हणलं चला खालच्या शेताकडं चक्कर मारून यावा. कापूस आपला कसा आहे काय, चक्कर मारली म्हणजे बरं असते. फवारणी करायची आता. म्हणलं औषध कोणतं आणावं काय, त्याच्यावर तर काय रोग तर नाहीच सध्या, पण तरी पण म्हणलं चला बघून येऊ, आपली चक्कर पण होते. ते पहा मित्रांनो, इकडचा कापूस असा आहे. एवढा काय विशेष भारी दिसत नाही लई, कारण हे जरा काळीचं रान आहे, थोडी दमानीच सरकी उठत ह्या शेतामध्ये. आणि सकाळचं वातावरण पण पहा. तर चला, इथे एक शेजारी आपला मोसंबीचा बाग आहे, बघू मोसंब्या खायला आल्यात का नाही अजून, तर सापडले तर घेऊ खायला. चला आता चाललोय तिकडे, दाखवतो बागेमध्ये गेलो, आपले शेजाऱ्याचंच आहे. तर हे पहा मित्रांनो, आलतो इथं मोसंब्याच्या बागामध्ये. हे पहा मित्रांनो, अशा एवढ्याल्या मोसंब्या झाल्या ते खायसारख्या तर झाल्यात, पण अजून गोड लागतात का नाही काय माहिती. तर पहा मित्रांनो, एक घेतली तोडून, पाहतो गोड लागती का नाही अजून काय माहिती, सांगता येत नाही. एवढं गोडीला लागलं नसते ना अजून, कारण अजून थोडे कच्चे दिसतात. हे पहा, थोडे थोडे आता अशा पिवळ्या होते अजून 8-15 दिवसामध्ये खायला येते ना अजून. थोडासा टाईम बाकी अजून यांना. हे पहा, माल पण असा भरपूर लागलेला आहे मित्रांनो. पूर्ण असं मोसंब्या गच्च भरलेल्या आहेत प्रत्येक झाडं. ते पहा किती झाड वाकून गेले मोसंब्याने. तर चला मित्रांनो, आपण जास्त तर नाही पण एक दोन घेतल्या पहा, दोन मोसंब्या तोडल्यात, कारण कसं आहे, आंबट जर लागली तर परत खाऊ नाही वाटणार. तर चला सोलितो, दाखवतो खाताना सांगतो तुम्हाला आंबट लागते का कशी. तर हे पहा मित्रांनो, एक मोसंबी सोलली मी, एक अर्धी खिशामध्ये टाकली, अर्धी बघावं म्हणलं कशी गोड लागते का नाही. तर मित्रांनो, गोडीला पण जरा लय जास्त आंबट नाही, चांगले मस्त गोडीला लागल्या. तर खायला पण ताजी ताजी इथं अशी टेस्ट लागायला लागली का नाही.
मोसंबीच्या बागात फिरत फिरत मोसंब्या खायची मजा वेगळीच आहे. हे बघा किती मोसंब्या लागलेल्या आहेत. पूर्ण असे झाडं वाकून गेलेत. इतका माल लागलाय का नाही मोसंब्याला. हे बघा इथं मित्रांनो, ही ढासाने मोसंबी हाणली. हे पहा, असं काळा डाग पाडाय तिला. वातावरण पण असं मस्त फ्रेश लागत आहे सकाळी सकाळी मोसंबीच्या बागामध्ये. तर चला मित्रांनो, भरपूर फिरलोय मी आता मोसंबीमध्ये. तर आपण आता इथून जाऊ. एक दोन मोसंब्या पण नेणार आहे, पोरांना खायला होते ना घरी गेल्यावर, कारण आता गोड लागायला लागल्यात. एवढ्या काय आंबट नाहीत. हे पहा मित्रांनो, पोरांना खायसाठी घेतल्यात या. दोनच घेतल्यात आणि पहिली एक, तीन अशा बस. लय जास्त तोडून तरी काय करायचं, उगं खराब. तर चला मित्रांनो, जातो आता इथून बागेतून. भरपूर फिरलो इथं बागेमध्ये, पूर्ण बागेला चक्कर मारली. आता जातोय मोसंब्या खात खात. एक दोन मला खायला घेतलेत. तर चला मित्रांनो, आलो तिकून मोसंबीच्या बागातून फिरून. सकाळी सकाळी एक दोन मोसंब्या खाल्ल्या, मस्त पोटात बी थंडगार पडले. मोसंबी सकाळी सकाळी लय गार लागते. तर पण मित्रांनो, आता पूर्ण सरकीला पण चक्कर मारली. बा मित्रांनो, इथं खुरपायचंच राहिले. तर इथं गवत आहे. आज येणार आहेत बाया इकडं खुरपायला.
तर आलतो चक्कर मारायला सकाळ सकाळी. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.